नमस्कार, तुमचा नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
नमस्कार. चंद्रकांत उत्तम राहणार कुंभारे, तालुका जिल्हा सोलापूर.
आपण जी बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे?
हे क्षेत्र दोन एकर सहा गुंठ आहे.
दोन एकर सहा गुंठ. आणि व्हरायटी कोणती आहे?
शहाऐंशी शहाऐंशी बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. तर आता तुम्ही ऊस क्षेत्रामध्ये किती दिवसापासून काम करताय? किती दिवसापासून लावताय? वीस वर्ष झाले. तर ह्या वर्षीच्या ऊसाचा अनुभव थोडा सांगा ना तुमचा, पहिल्यापासून काय परिस्थिती झाली?
त्या वर्षी ऊस जरा चांगल्यापैकी आला.
हम्म, चांगल्यापैकी आला. मग इकडं सॉइल टेक्नॉलॉजीकडे कसं काय वळाला पण?
हे आमच्या गावात नवीन दुकान झालेलं आहे.
बर,
त्या दुकानदारानं सांगितल्यापासून आम्ही खत टाकायला चालू केली.
हा, मग का पण तुम्ही त्यांनी सांगितलं पण तुमचं कशा पाहिजे तुम्ही टाकला?
पूर्वी मी रासायनिक खतं टाकत होतो, तर आमची जमीन पांढरी पडत झाली.
हम्म हम्म
टाकल्यापासून जमीन आमची व्यवस्थित पूर्वपदावर आली.
त्यावेळेस तुमच्या ऊसाची काय परिस्थिती किंवा काय शेतकऱ्याचं मत होतं बाहेर येणार जाणार आहे
त्या काळात ऊस आपला पिवळा पडला होता, लागवड केले केले पूर्ण पिवळा पडला होता,
पूर्ण? बरं, म्हणजे कुठल्या सिच्युएशन मध्ये होता ते ऊस?
म्हणजे मोडाच्या लेवलमध्ये होता. हा होता.
मोडायच्या लेवल मध्ये. मग मोडायच्या लेवलच्या जर ऊसाची जर आज ही बघितली सगळी कहाणी तर आज काय वाटतं?
आज सगळं ओके झाले, सगळं व्यवस्थित आहे सगळं.
जर तुम्ही समजा सॉइल टेक्नॉलॉजी तुम्हाला मिळाली नसती किंवा माहीत झाली नसती तर आज ऊस असला असता का?
ऊस आम्हाला त्या त्या टायमालाच नांगरून टाकायची पाळी आली.
नांगरून टाकावं लागला असता. मग त्यावेळेस तुम्ही किती खर्च केला होता पहिला?
एक
म्हणजे तुम्ही समजा सरी केली असेल, ऊस नांगरणे असेल, लावणं असेल, एवढा तुमचा सगळा खर्च झाला होता, वीस पंचवीस हजार खर्च झाला होता.
एक वीस पंचवीस हजार रुपये गेला असेल.
आणि पुन्हा अशी परिस्थिती आली की ऊस मोडल्याशिवाय पर्याय नव्हता.
हम्म.
मग तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजीचं SCT वैदिक वापरलं, मग काय जाणवलं मग तुम्ही वापरलं पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदा आम्ही खात पहिल्यांदा आम्ही त्या दोन एकरला एक चार पोती खत टाकला होता.
हम्म बर
काळुकी आली त्या ऊसाला, पिवळ्या पडलेल्या ऊसाला.
बर, हा.
हा,
मग काळोखी आल्यानंतर पुन्हा काय केलं तुम्ही?
पुन्हा आम्ही पंधरा दिवसाला चार चार पोत्या डोस देत गेलो.
किती दिवसाला?
चार पंधरा दिवसाला चार चार पोत्या डोस देत गेलो.
पंधरा दिवसाला.
पंधरा दिवसाला
ऊसाला पंधरा दिवसाला डोस देणारा कुठे शेतकरी आहे का?
आम्ही दे आम्ही देत गेलो.
तुम्ही दिला म्हणजे तुम्ही चार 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 चार, कारण पहिल्यांदा फुल डोस दिला नाही, रिझल्ट येतो का नाही मग तुम्ही ह्याने वीस पोत सांगितलं, तुम्ही हळूहळू मग चार चार पोत्याचा वीस दिवसाचा वीस पोत्याचा डोस क्लिअर केला.
हा हा डोस दिला. हा हा
तर काय एकंदरीत तुम्ही केमिकल वर करत होता शेती आणि ह्या वेळेस वेळेस वैदिकवर केली,
ह्या वर्षी ह्या वर्षी आम्ही केमिकलचा एक दाणाही आमच्या रानात वापरला एक दाणाही वापरला.
एक दाणाही नाही. बर, मग पुढं का काय कसं कसं केलं?
खतात जसं जसं फरक पडेल तसं हीच खत आम्ही टाकत गेलो.
हा,
आता शेवट अखेरला सुद्धा आम्ही हीच खत टाकलाय.
किती दिवसापूर्वी?
एक पंधरा ते तीन आठवडे झाला असेल.
म्हणजे ऊस तुटायच्या आधी तीन आठवडं सोडलं ड्रिप ना.
हा, आम्ही वर्षभर हीच खत खत टाकत जातो.
मग कसा टाकला? पण लोक म्हणतील आज जायत नसतं, हे कसं काय वापर केला?
ड्रीपवर टाकलो, नळ्या येते ना आमच्या लॅटरवर टाकले.
हा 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 म्हणजे तुम्ही त्या लॅटरवर खत टाकताय, मग ती ऑटोमॅटिक सारखं त्यातलं पाणी जाऊन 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 पूर्ण ह्याला पोचतंय.
लेटर लेटरच्या खाली. हा, कड हा कडपर्यंत पोचते पोचते.
म्हणजे आणि पुन्हा काही वेळेस तुम्ही ही पण प्रयोग केला होता की कृषी अमृतच्या बॅग आणून चंबर खाली टाकले, ते काय थोडा अनुभव सांगा ना.
होय, टाकले होते. हा, ते आम्ही चेंबर खाली नाही टाकले आणून बागा, त्या तुटी खाली आणून टाकले ते ना.
हा हा तुटी खालीच बॅगा टाकायच्या, चार चार बॅगा प्रत्येक पंधरा दिवसाला चार बॅगा खाली टाकायच्या.
हा हा, चेंबर. हा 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 वन वंजळ चार वंजळ वंजळ दोन चार दोन चार दोन चार टाकत जातो ना.
हा
पाणी पाणी ते तुमचं जे पाणी खताचं आहे का ते दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत खाली का पाणी येतो.
हम्म म्हणजे कालचं पाणी पूर्ण येत, त्याच्यामुळं रानात तर बघितलं आपण बाबा ही भुसभुशीतपणा
हा, पूर्ण येतो. माहिती
आणि मुळे सुद्धा एकदम ऍक्टिव्ह आहे अजून सुद्धा.
माहिती आहे.
तर पहिलं तुम्ही केमिकल वर करत होता त्यावेळेस ऊसाची जाडी वजन किती कांड्यापर्यंत ऊस जायचा?
ऊस त्या काळात म्हणजे ऊस एवढा उंची जात नव्हता आणि कांडे घेऊन बारीक बारीक पडत होते.
हा आता जर आपण कांड्या मापल्या तर किती कांड्या साधारण ऊसाला आहे? तर बघा आपण मापूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस कांड्याचा ऊस आहे. मला सांगा छत्तीस कांड्याचा ऊस आहे आणि साधारण ह्या ऊसाला किती महिने झाले आहे?
मला वाटतं तेरा चौदा महिने झाला असेल.
तेरा महिने झाले, बरोबर. तर तुम्ही सांगा आता ह्या वर्षी पाणी लई कमी लागले तुम्हाला.
हा, पाऊस काळच नाही ना यंदा. पाऊस काळ तर कुठे आहे, पाणी कमी लागत.
हा तर म्हणजे पाणी कमी लागले ह्या वर्षी, नाहीतर पहिले तुम्ही केमिकल वर करत होता त्यावेळेस पाणी किती लागाय तुम्हाला?
हा, लय लागायचं पाणी.
हा
हा, पण यंदा पाऊस काळी कमी आहे ना.
हा म्हणजे पाऊस पाऊस काळ कमी असून सुद्धा ऊस एक नंबर आहे.
तरी बी चांगला आहे. हा, एक नंबर.
जर पाऊस काळ असता तर
हं? पाऊस काळ असता तर ह्या दोन एकर सहा गुंठ्यामध्ये एक सव्वा दोनशे ऊस गेला असता.
सव्वा दोनशे टन. आज काय वाटतंय किती जाईल?
आता माझा एक असा अंदाज आहे एकशे ऐंशी पर्यंत डिटेल जाणार.
एकशे ऐंशी टन.
हा
आणि तुम्ही अं, हे केलेलं आहे म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केलाय आणि मोडणारा ऊस आहे, म्हणजे जो फेल गेलेला ऊस आहे त्या ऊसात सुद्धा तुम्ही दोन एकरात एकशे ऐंशी टन माल काढताय.
हा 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 जाईल दोन हा हा.